नमस्कार शेतकरी मित्रांनो, बेडवरील केळीचा व्हिडिओ आहे. या प्लॉटचे मार्गदर्शक जे आहेत त्यांची एक खासियत आहे, कमी खर्चात शेड्यूल आणि शेतकऱ्याला योग्य मार्गदर्शन. अतिशय अनुभवी व्यक्तिमत्व आहे आणि या शेतकऱ्याला बेडवर केळी करायचा त्यांनी सल्ला दिलता. नमस्ते सर.
नमस्कार, Agricoss विनोद विठ्ठल माने. तरी आपण ह्या प्लॉटसाठी त्यांना लागवडीपासून ह्याच्या अगोदर त्यांची लागवड जी होती ती प्लेनला लागवड करत होते. आता आपण त्यांना ह्या वर्षी त्यांना म्हटलं बेडवर लागवड करा तुम्ही, हे एकदम एक्सलंट तुम्हाला रिझल्ट भेटतील. तरी आपण ह्या प्लॉटसाठी शेड्यूलचा पहिला विषय म्हटलं तर शेड्यूलमध्ये आपण त्यांना एक 4 ते 5 ड्रिचिंग दिलेलं आहे. त्याच्यामध्ये त्यांचा प्रॉपर प्लॉट सेट झालेला आहे. एकही त्यांच्या प्लॉटमध्ये टोटाळं दिसून आलेलं नाही. तरी त्यानंतर आपण रिंग डोस एक 30 दिवसानंतर आपण त्यांना एक 200 ग्रॅमनं रिंग डोस दिलेला होता. रिंग डोस झाल्यानंतर त्यांच्या प्लॉटला रिंग डोस झाल्यानंतर आपण त्यांच्या प्लॉटला एक रेग्युलरमध्ये शेड्यूल, ड्रिपचे शेड्यूल देखील रेग्युलरमध्ये दिलेले आहे. व त्यानंतर 3 ते 3.5 महिन्यानंतर त्यांच्या प्लॉटचा बुजवट्याचा डोस करून त्यांची प्लॉटची बांधणी करून घेतलेली होती. अशा प्रकारे त्यांच्या प्लॉटचे शेड्यूल रेग्युलरमध्ये दिलेले आहे. तरी आपण त्या ठिकाणी प्लॉटचे एकदम व्हिडिओमध्ये बघू शकता की कसा त्या प्लॉटची ग्रोथ झालेला आहे. घड जवळपास 30 ते 35 किलोपर्यंत घडाचे वेट आलेले आहे व आता त्यांचा माल कटिंग चालू आहे. बेडवर केळीमध्ये पहिली गोष्ट म्हटलं तर प्रॉपर मुळीचे ग्रोथ होते व पाऊस का आता ह्या वर्षी तर पाऊस भरपूर प्रमाणात झाला. आता पावसामध्ये ज्याच्या प्लेनमध्ये प्लॉट होतं त्यांचा थोडा करप्याचा मुळी थांबल्यामुळे करप्याचा प्रॉब्लेम आला. नंतर तुमचा तांबेऱ्याचा गडावर प्रॉब्लेम आला. मुळी थांबल्यानंतर रोगाचा कोणत्याही प्लॉटची किंवा कुठल्याही झाडाची मुळी थांबली तर त्याच्यावर रोगाचा अटॅक होतो. तर प्लेनवर लागवड असल्यानंतर मुळी तुमच्या प्लॉटची थांबते आणि अशा प्रकारे जर बेडवर लागवड असेल तर प्लॉटची मुळी ही थांबत नाही. मुळी न थांबल्यामुळे झाडामध्ये रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते आणि रोगप्रतिकारशक्ती झाडाची चांगली राहिली तर कोणत्याही प्रकारचा वातावरणामध्ये बदल झाला तरी कोणत्याही प्रकारचा रोग ह्याच्यामध्ये अटॅक करत नाही. झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली राहते व पाण्याचा प्रॉपर निचरा होतो. जास्त जर ड्रिपला आपलं इरिगेशन झालं तर जास्त पाणी झालेलं ते लीच आउट होतं व ह्याच्यामध्ये बेडमध्ये जर हवा जर गेलेली असेल, एअर जर गेलेला असेल तर पाण्यानुसार पाण्याबरोबर हवा देखील बाहेर निघते. त्यामुळं प्रॉपर मुळी कंटिन्यू चालू राहते. तर ह्याचा फायदा असा होतो की झाडाची प्रॉपर ग्रोथ ज्या टायमिंगमध्ये जेवढी ग्रोथ पाहिजे ना अशी प्रॉपर ग्रोथ झाडाची होते. असा बेडचा फायदा आहे.
माल जरी एक्सपोर्टला द्यायचा असेल तर घडाची वादी आणि शायनिंग ह्या दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात.
बरोबर.
आणि हे शेड्यूल अगदी परफेक्ट तुम्ही या ठिकाणी मॅच केलं आहे. शेड्यूल तंतोतंत शेतकऱ्यांनी त्याचा अटेंड केलं आहे.
बरोबर.
तर नक्की शेड्यूल काय दिलं याला तेवढं सांगा बरं थोडक्यात.
तर आपल्याला थोडा वादीचा जर विषय घ्यायचा असेल घडावर, आता घडावर ह्या वर्षी एक महिना पाऊस लवकर झाल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना घडावर जे ऑइली स्पॉट किंवा तांबेऱ्यासारखा प्रकार बऱ्याच प्लॉटमध्ये आम्ही घडावर बघत आहे व त्याच्यावर बरेच आता बरेच लोक बरेच प्रकारच्या फवारण्या काय काय तर शेतकरी 2-3 दिवसाला फवारण्या करतात, तर ते चुकीचं आहे. जास्त जर तुमचा फवारण्याचा वापर झाला घडावर तर त्याचा तुम्हाला साईड इफेक्ट किंवा तुमच्या घडावर क्रॉचिंग दिसू शकते व त्याचा तुम्हाला तो प्लॉट तुमचा एक्सपोर्ट क्वालिटीचा तयार होत नाही, एक्सपोर्टला जात नाही, तो माल तुम्हाला कॅरेटवर विकावा लागतो. तरी जास्तही अशा काय फवारणी घ्यायची गरज नाही. घडावर तुमच्या तांब्यासाठी फवारणी, त्यानंतर वादीसाठी ग्रोथ रेग्युलेटरच्या फवारण्या जरी घेतल्या तरी तुमच्या वादीमध्ये घडामध्ये चांगल्या प्रकारची सुधारणा दिसून येते. ह्या अशा प्रकारे त्याचा फायदा आहे.
आता हा जैनचा प्लॉट आहे, जैनच्या प्लॉटला मार्गदर्शन करत असताना जैनच्या रोपाच्या संदर्भात थोडी माहिती सांगा जरा.
जैनचा प्लॉट म्हटलं तर आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की जैनचा प्लॉट जर डिसेंबर जानेवारीला लागवड केली तर त्याच्यामध्ये व्हायरसचे प्रमाण आढळून येते. पण ही जर लागवड तुमची ऑगस्ट सप्टेंबरला, आता हा ऑगस्ट सप्टेंबरचा प्लॉट आहे, तरी ह्या प्लॉटमध्ये लागवड झाल्यानंतर कोणत्या प्रकारे तुटाळं तुम्हाला दिसून येत नाही. और दुसरा प्लस पॉईंट म्हणजे त्या जैनच्या प्लॉटचे जे आहे बुंद्याची ग्रोथ चांगली होते, प्लॉट कोणत्याही प्रकारचा थांबत नाही. अजून एक प्लस पॉईंट म्हणजे फण्यांची वादी किंवा फण्यांची संख्या 12-13 फण्यापर्यंत, आता आपण बघू शकता 10, 12, 13 फण्यापर्यंत ह्याची फण्या ठेवल्या तरी वादी शॉर्ट होत नाही. बाकी व्हरायटीला थोडा जर फण्या जास्त ठेवल्या तर वादीमध्ये शॉर्ट पडतात व याचा माल आहे एक्सपोर्टला तर काय बाकीची कंपन्यांच्या व्हरायटी आहे तर त्यांचाही माल एक्सपोर्टला जातोच, पण ह्यांचंही वजन घडाचं वजन ही बाकी व्हरायटीपेक्षा जास्त भरते. व खोडव्याला देखील तुम्ही जर प्रॉपर शेड्यूल वापरलं तर खोडव्याचा देखील जैनचा प्लॉटचा माल खोडव्याचा देखील एक्सपोर्ट होऊ शकतो. हा असा जैनच्या प्लॉटचा किंवा जैनच्या रोपाचा प्लस पॉईंट आहे.
केळी एक्सपोर्टला द्यायची असेल तर अंतिम टप्प्यातलं शेड्यूल एक अत्यंत महत्त्वाचा विषय असतो, VIP विषय असतो. आणि शेतकरी सुरुवातीपासून शेड्यूल देतात आणि त्यावेळेस काय होत असतंय की वादी चांगली दिसते आपल्याला, शायनिंग चांगली दिसते, परंतु वजनात परत प्रॉब्लेम येतो शेड्यूल जर शेवटी बंद केलं तर.
बरोबर. हां हां बरोबर.
तर सर्वात शेवटी आता इथं आम्हाला कुठंच कमी वाटत नाही या प्लॉटमध्ये. सर्वात शेवटी तुम्ही दोन शेड्यूल काय दिली?
सगळ्यात शेवटी तर आपण ह्याच्या अगोदर यांना वेन झाल्यानंतर आपण 13-045 व त्यासोबत जे काय वादीसाठी म्हणा आपण चोच येऊ नये त्यासाठी आपण झिंक वगैरे दिलेला आहे. और सगळी वेन झाल्यानंतर आपण त्यांना साईजसाठी कंपनीचे कोणत्याही कंपनीचं के सायझर असू द्या किंवा ग्रीन केअरचं तुम्ही के सायझर वापरू शकता. नंतर तुमचं रेसा कंपनीचं रेसा पोट्याचा देखील चांगला साईजसाठी रिझल्ट दिसून येतो किंवा फार्मसन कंपनीचं ड्रिप के म्हणून एक औषध 5 लिटरमध्ये येते, त्याचा देखील तुम्हाला साईजला लेंथला चांगला रिझल्ट बसतो. व आपण शेवटच्या स्टेजमध्ये याला 0050 कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता, त्यात काही विषय नाही. 0050 आपण साईजसाठी दिलेला आहे. व सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्याच्यासोबत शेवटच्या स्टेजमध्ये तुम्ही मिरबिन ऑइल दिलं तर मिरबिन ऑइलचा तुम्हाला प्लस पॉईंट म्हणजे घडावर साईज बरोबरच घडावर ग्लेजिंग देखील दिसून येते व त्याचा फायदा तुम्हाला व्यापारी जर प्लॉटमध्ये आला तर त्याचा फायदा तुम्हाला लगेच तुमचा माल एक्सपोर्ट क्वालिटीला सिलेक्ट होतो, कारण की झाडं तुमच्या घडावर चांगल्या प्रकारे त्याचा फायदा चमक दिसून येते.
मिरबिन ऑइलचा विषय निघाला, मिरबिन ऑइलमध्ये कंटेंट काय असतो तेवढं सांगा जरा.
मिरबिन ऑइलमध्ये कंटेन त्याच्यासोबतच मिरबिन ऑइल प्लस त्याच्यासोबत नायट्रोबेन्झिन येते. कारण की नायट्रोबेन्झिन येण्याचे कारण नायट्रोबेन्झिनमध्ये थोडक्यात आपल्या भाषेत म्हणलं तर नत्राचा थोडा प्रमाण येतो. कारण की मिरबिन ऑइल अपटेक करण्यासाठी किंवा कोणतेही NPK किंवा पोटॅश अपटेक करण्यासाठी त्याला जोडीला नायट्रोजन हे महत्त्वाचे असते. पण जास्त प्रमाणात नायट्रोजन देऊन चालत नाही, मग त्याच्यामध्ये नायट्रोजनचं थोडं प्रमाण येते. त्याच्यामुळे नायट्रोजनमुळे तुमचं मिरबिन ऑइल किंवा कोणतंही पोटॅश किंवा जे काही NPK आहे ते अपटेक करून प्लॉटला देण्यासाठी नायट्रेट महत्त्वाचे असते. असं मिरबिन ऑइलमध्ये घटक येतात.
आता हा प्लॉट एक्सपोर्टला चालला आहे, आज गाडी कटिंग चालू आहे. आज या शेतकऱ्याला दर कसा मिळाला आपण त्या ठिकाणी त्याचा इंटरव्ह्यू घेणार आहे थोडक्यात.
बरोबर.
तर शेड्यूल शेतकऱ्यानं जर ऐकलं आणि शेड्यूल कमीत कमी खर्चात जादा उत्पादन देण्याचं शेड्यूल एखाद्या मार्गदर्शकाकडून मिळत असेल, शेतकऱ्यांचा फायदा होतो.
हां,
परंतु बरेच शेतकरी असे आहेत केळी बागायतदार की माझा 1.5 लाख खर्च झाला, कोण म्हणतं 1,70,000 झाला, तर या प्लॉटला तुमचा खर्च किती झाला एकरी सांगा.
बरोबर.
एकरी
ह्या प्लॉटला माझ्या अंदाजे किंवा शेतकरी तर समोरच आहेत, तुमच्या या प्लॉटसाठी किती खर्च झाला आहे?